नमस्कार. सारंगखेडा बॅरेजच्या जनरेटरमधील 30 हजाराचे डिझेल चोरीस, दुरुस्तीच्या कामासाठी जनरेटरचा होत होता वापर. शहादा तालुक्यातील सारंगखेडा बॅरेजचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. त्यामुळे बॅरेजच्या देखभाल व दुरुस्तीसाठी सध्या जनरेटरचा वापर होत आहे. त्या जनरेटरचे डिझेल चोरी झाल्याचा प्रकार सारंगखेडा येथे घडला आहे. जवळपास 30 हजाराचे डिझेल यातून चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. वीज देयक भरल्या नसल्यामुळे सारंगखेडा बॅरेजचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. मात्र बॅरेजचे काम करणे आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेता डागडुजी करणाऱ्या यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी जनरेटरचा वापर करून काम सुरू केले आहे. जनरेटरला इंधन म्हणून डिझेल आणले, मात्र रात्रीच्या सुमारास 30 लिटर डिझेलची चोरी झाली आहे. याबाबत संबंधित विभागाने सारंगखेडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असून अज्ञातांविरुद्ध डिझेल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सारंगखेडा बॅरेजवर लावण्यात आलेले CCTV फुटेजही अनेक वर्षापासून बंद आहेत. त्यामुळे सारंगखेडा बॅरेजच्या सुरक्षेचा प्रश्नही उद्भवतो. या ठिकाणी पावसाळ्या अगोदर दुरुस्तीच्या कामाला वेग येणे गरजेचे असताना मध्येच जनरेटरचे डिझेल चोरी गेल्यामुळे अधिकाऱ्यांसमोर पेच निर्माण झाला आहे. K10 News Network, Shahada.
जय किशोर भोई. मी इथं गेट ऑपरेटर म्हणून आहे. 4 महिन्यासाठी मला काम देतात. मी इथं लेवल पाहण्यासाठी आलो. सकाळी सकाळी लेवल पाहण्यासाठी आलो. तिथं मला सेटर ओपन दिसलं आणि तिथं कुलूप बी नाही होतं आणि आतमध्ये गेलो, तिथं जनरेटर डिझेलच्या पाईप कट केला होता. माझ्या अंदाजाने तरी त्याच्यामध्ये फुल फुल होतं डिझेल. ते तरी कमीत कमी 30 एक हजारचं डिझेल चोरी झालं आहे. तेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा देशमुख हजर होते. 4-12 त्यांची ड्युटी आहे. मग रात्री काय झालं ते काही सांगू शकत नाही मी.